शनीच्या साडेसातीचा ‘या’ 3 राशींवर होणार मोठा परिणाम, नोव्हेंबरपर्यंत पालटणार नशीब, आयुष्यात घडतील बरेच बदल. शनिदेव 28 नोव्हेंबर 2025 रोजी मीन राशीत मार्गी होतील. शनीला न्याय आणि कर्माचा देव मानतात. सध्या शनी मीन राशीत आहेत. शनी एका राशीत साधारण 2.5 वर्षे राहतात. त्यामुळे पुढच्या वर्षी शनी मीन राशीत राहतील. यावर्षी शनी वक्र अवस्थेतून मार्गी होणार आहेत. म्हणजे शनी सरळ गतीने चालतील आणि ज्यांची साडेसाती सुरू आहे अशा राशींवर परिणाम करतील. सध्या शनी गुरुच्या नक्षत्र पूर्वा भाद्रपदमध्ये आहेत. चला तर मग पाहूया शनीचा प्रभाव मेष, कुंभ आणि मीन राशींवर कसा पडेल. तर सगळ्यात पहिले मेष रास. मेष राशीच्या लोकांना मागील काही वर्षांच्या अनुभवावरून शिकण्याची गरज आहे. तुम्हाला माहिती असेल पाहिजे की कोणती गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. आर्थिकदृष्ट्या तुम्हाला सुरक्षित वाटेल. तुमच्या अध्यात्माशी संबंधित राहील. दुसरी रास म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी ही केवळ खूप खास वेळ आहे. ही वेळ त्यांच्या आयुष्यात बरेच बदल घडवून आणेल. तुम्हाला पद मिळेल, जबाबदारी मिळेल. पुढे जाण्यासाठी ही आवश्यक आहे. वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनावर विशेष लक्ष द्या. एखाद्या प्रोजेक्टवर विशेष मेहनत करावी लागेल, ज्यावर दीर्घकाळ लक्ष देणे आणि त्यावर नियंत्रण ठेवणे इथे गरजेचे आहे. पण हा प्रोजेक्ट पुढे तुमच्या मदतीस येईल. तुमच्या आयुष्यात अडथळे येत असतील तर त्यामागे.